नमस्कार, Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. शेकापचे खंदे कार्यकर्ते स्वप्नील बिर्हाडी, दिपक कांबळे आणि काँग्रेसचे हेमंत कीर यांचा गोंडघर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाला आहे. बोर्ली पंचतन प्रतिनिधी. गोंडघर येथे शेकापचे स्वप्नील बिर्हाडी, दिपक कांबळे आणि काँग्रेसचे हेमंत कीर यांनी खासदार सुनील तटकरे आणि अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. गोंडघरचे माजी सरपंच लक्ष्मण भाई यांनी यावेळी खासदार तटकरे यांनी गोंडघर गावासाठी केलेल्या विकास कामांबद्दल माहिती दिली. यावेळी नव्याने पक्षप्रवेश केलेल्या स्वप्नील बिर्हाडी, दिपक कांबळे आणि हेमंत कीर यांनी पक्षप्रवेशाबाबत आपली भावना व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी खासदार सुनील तटकरे यांनी अदिती तटकरे यांना मतदान करण्याचे आवाहन केले.
ज्या वेळेला या ठिकाणी बापदेव मंदिर बांधायच्या वेळेला आम्ही मंदार शेठकडे पहिला शब्द टाकला, मंदार शेठनी मोहम्मदभाईकडे टाकला शब्द आणि मोहम्मदभाईंनी साहेबांपर्यंत पोहोचवला आणि साहेबांपर्यंत पोहोचवल्यानंतर मंदार शेठ आणि मोहम्मदभाईंनी त्याचा पाठपुरावा घेऊन साहेबांनी आम्हाला पहिले 25 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर केले आणि 25 लाख त्याच्यानंतर साहेबांनी परत 25 लाख रुपये मंजूर केले. असा इतका प्रेम यांनी आपल्या गोंडघर गावात साहेबांनी दाखवला. आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायत असो, हे आता जे झालेले नवीन रस्ते असो, त्यासाठी देखील साहेबांनी या ठिकाणी आपल्या गोंडघर गावासाठी निधी दिला. जलजीवन या योजनेच्या अंतर्गत देखील साहेबांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आज मला अतिशय दुःख आणि आनंद पण होतोय की एक आमचा लाल बावटा सोडून आम्ही साहेबांच्या सोबत काम करण्याचा मानस या ठिकाणी घेतलेला आहे.
तटकरे साहेब तसेच अनिकेत भाई व सन्माननीय व्यासपीठ सन्मान समोर बसलेले माझे बंधू भगिनींनो, आज मी प्रवेश करायचा निर्णय घेतल्यानंतर मला भरपूर लोकांनी सांगितलं की तुम्ही बऱ्याच बऱ्याच उशिराने प्रवेश करताय किंवा बरेच वेळ लागला. आणि काही लोकांनी साहेब आम्हाला सांगितलं की तुम्ही विचार करा की प्रवेश करताना ते बरेच पडलेले आहेत, कोण विचारत नाही. परंतु मी आणि स्वप्नील शेठ यांनी की आम्ही विश्वास दाखवला की हा नाही, आम्ही प्रवेश करतो तर आमच्यावर साहेब तेवढाच विश्वास ठेवतील आणि तेवढ्याच विश्वासाने आणि तेवढ्याच निष्ठेने आम्ही या पक्षाचा आणि सन्मान्य तटकरे साहेबांचा अदितीताईचं काम करणार आहोत.
या मतदारसंघामध्ये मी विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील जनतेने 82,000च्या मताधिक्याने मला लोकसभेमध्ये त्या ठिकाणी. मगाशी तुम्ही स्वप्नील, हेमंत, तुम्ही सगळेजण म्हणाल ती वस्तुस्थिती खरी आहे, ज्याचा उल्लेख बाहेर साहेबांनी केला. माझा धर्म जात म्हणजे विकास, माणुसकी हा माझा धर्म आणि विकास करणं ही माझी सेवा. याच भूमिकेवरती मी अविरतपणाने त्या ठिकाणी काम करत आलो. म्हणून देशाच्या संसदेमध्ये 18व्या लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर आज दिघी औद्योगिक वसाहत, दिघी पोर्टचं नाव, अगरदांडा दिघी पोर्टचं नाव, पण ही जी औद्योगिक वसाहत होणार आहे, आज अनेक वेळेला अनेक प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात की रोजगाराच्या बाबतीमध्ये काय, तर ही दिघी औद्योगिक वसाहत आहे. याच्यामध्ये भारत सरकारने माझ्या विनंतीनुसार 40,000 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आणि आता त्या औद्योगिक वसाहतीच्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात केली. खरं तर पत्रकार मित्र या ठिकाणी आहे, तुम्ही गेले दीर्घकाळ पत्रकारिता करता. 2009 सालामध्ये मला या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. प्रचंड प्रमाणात विकास करण्याची बांधिलकी त्या ठिकाणी घेतली आणि आज आपण नक्की सांगू शकतो, 2009 सालामध्ये भाविक किंवा पर्यटक येत होते, त्याच्या 10 पट आता भाविक आणि पर्यटक माझ्या सेवादरमध्ये येतात. कळत न कळत ती सुद्धा रोजगाराची एक तऱ्हेची निर्मिती आहे.